अगोदर आपल्या मात्या पित्याचं रक्षण करता आलं पाहिजे. मला सांगा, जे पोरं आपल्या मात्या पित्याला सांभाळू शकत नाही ते तुमच्या पोरीला काय सांभाळतील याची कल्पना केली आहे कधी? अरे म्हाताऱ्या झालेल्या मायबापानं जायचं कुठं? आजपर्यंत त्यांनी जे काबाड कष्ट केले, त्यांनी जे आपल्यासाठी अहोरात्र रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी केलं, त्या मात्या पित्याने ज्या वेळेला एक छोटस रोपट म्हणजे तुम्ही, तुम्हाला पाणी घातलं, तुम्हाला वाढवलं आणि आता त्यांचे फळं खाण्याचे दिवस आले, त्यावेळेला जर तुम्ही ते झाडच उपटून टाकणार असाल तर त्या मात्या पित्यानं करायचं काय? माझी विनंती असेल, मुलं फक्त पदवीधर बनवू नका. हा संदेश आहे या एवढ्या प्रकरणातला. जेवढा हा मुलगा मोठा होतो तो पदवीधर होतो, तो शिक्षणाने पुढे जातो, पण त्याला संस्काराने पुढे न्या. मला माहित नाही तुम्हाला किती पटतं ते. फॅशन झाली आजकाल, मोबाईलवरची रील पाहायची आणि तसंच घरात वागायचं. पर वागत असताना त्यात संस्कार नाही, त्याच्यात एकमेकांविषयी जिव्हाळा नाही, प्रेम नाही. एवढं साचलंय त्याला कुणीतरी प्लंबर हवाय आता ते मोकळं करायला. अरे घरातले म्हातारे मायबाप एका बाजूला बाकावर बसलेले आहे आणि पोरग हातात अँड्रॉइड मोबाईल घेऊन त्या ठिकाणी रील चाळतंय, पण त्याच्या आजीशी त्याच्या आजोबांशी तो बोलत नाही. बारा बाजूऱ्या वाजू द्या रात्रीचे, तुमची बायको तुमचा दरवाजा उघडणार नाही, पण म्हातारी झालेली आई रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुमची वाट पाहते की माझं पोरग नोकरीला गेलंय, ड्युटीला गेलंय, ते परत माघारी येईल. आमच्या भावना शून्य झाल्या. श्री गणेशजी महाराजांनी संदेश दिला जगाला, माता पिता सर्वस्व आहे. रात्रीची वेळ होते, पोरग पिऊन येण्याची वेळ होते, आईला माहित असतं माझं पोरग दारू पित, ती माय बोलत नाही त्याला, ती कधीच म्हणणं म्हणत नाही तिला त्याला की तू दारूच पिऊन आला म्हणून तुला मी घरात घेणार नाही. रात्रीची वेळ होते, पिणारं पोरग असू द्या, ती माय रात्रीच्या बारा वाजता तिला दिसत नाही डोळ्याने, ती माय चष्मा लावते, बॅटरी घेते आणि त्या पोराचा रात्री दा बारा वाजता दारुड्या मुलाचा दरवाजा उघडते. तिला तुमच्याविषयी अजूनही तितक्याच मोठ्या भावना आहेत.
आमच्या तरुण पिढींच्या भावना गेल्या कुठं? आमच्या आईनं तुम्ही लहान असताना त्या मुलाचं सगळं केलं. त्या मुलाने जर त्या ठिकाणी शू केली असेल, शी केली असेल, तिच्या बाजूला तो पडला असेल तर तिनं ते साफ केलं. ओल्या जागेवरती ती आई झोपली आणि कोरड्या जाग्यावर त्या छोट्याशा लेकराला झोपवलं. पण तिने कधी कंटाळा केला नाही त्या करण्याचा. तिने कधी त्या लेकराला धुनकारून लावलं नाही, बाजूला नाही केलं. पण वेळ येती त्या माऊलीवरती, मृत्यू समीप येतो, हातपाय हलायला लागतात, गोळ्यावर आयुष्य चालू होतं त्या आईचं. त्यावेळेला फक्त तिला एकच अपेक्षा असते आणि ती अपेक्षा एवढीच असते का माझ्या मुलानं शेवटपर्यंत मला प्रेमाने बोलावं, माझ्याजवळ बसावं. अरे फेकून भाकर मारा माय बापाला, ते मायबाप स्वीकारायला तयार आहे. तुमचा वेळ वाचवतो. तुम्ही नोकरदार असू द्या, तुम्ही लाखो कमवणारे असू द्या, लाखोचा पगार कमवणारे असू द्या, आणि जाता जाता फक्त तुमच्या घरातही ठेवू नका तुमच्या मायबापाला, मग बाहेर ठेवा, गाईच्या गोठ्यात ठेवा. तुमच्या घरात जागा नाही ना, गाईच्या गोठ्यात ठेवा. गाईच्या गोठ्यात जरी ठेवलं तरी जाता जाता बायकोच्या चोरून खिशामध्ये पोळी आणा, खिशामध्ये ती भाकर आणा, आणि जाता जाता त्या माता पित्याला जाता जाता फेकून मारा. फेकून जरी भाकर मारली ना तरी ते माता पिता म्हणतील आमच्या लेकरांना आम्हाला भाकर दिली. ते माता पिता आहेत. एखादा मुलगा जातो ना, मायेचं मंदिर हलतं. एखादा मुलगा युवावस्थेत, तरुण अवस्थेत निघून जातो, त्यावेळेला आईचं मंदिर हलतं, तिला ते सगळं आठवतं. पण काय एखादी आई गेल्याच्या नंतर, म्हातारे मायबाप बाजूला केल्याच्या नंतर तुम्हाला त्यांची आठवण येत नाही. देवाच्या मंदिरात जाण्याच्या अगोदर स्वतःच्या माता पित्यांना अभिवंदन करा. हम्म हो आ आई वडील माझे काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आपल्या माता पित्यासाठी टाळी वाजवा आणि भजन करा.
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस हा माझ्यासाठी तू कष्टाच्या गावात.
हे हरी.
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या गावात.
कधी मिळेल मुठभर घास, कधी पडे तुला उपवास.
ओल्या मातीतून चालताना सोडविले काट्याचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
बोलो अब अपने माता पिता की
जय.
ए हरी. नभी चांदणी तुग चंद्राची ओढ, शीतल तुझी छाया मला हवी जीवन या शीतल छाये उप आयुष्य जगे. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागे आई.
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
हे हरी.
अच्छी
ओ माँ मेरी माँ, ओ माँ मेरी माँ,
ये हरी
कितनी अच्छी है, कितनी प्यारी है, कितनी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ मेरी माँ।
श्री गणेश जी अपने माता पिता को कहते हैं, माँ तू मेरे लिए सर्वेश्वरी है, माँ तू मेरे लिए, तूने मुझे बनाया है, तू कितनी अच्छी है और तू भोली भी है. श्री गणेश जी वंदना करतात.
दुख न लागी हो, दुख न लागी माँ तेरी अखियाँ, मेरे लिए जागी तू सारी रतिया.
हे हरी,
दुख न लागी माँ तेरी अखियाँ, तेरे लिए जागी सारी रतिया. मेरे निंदिया पे अपनी निंदिया तू वारी. ओ माँ, ओ माँ, ओ माँ मेरी माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ मेरी माँ, ओ माँ, ओ माँ.
बोलिए आप अपने माता पिता की
जय.
हर हर महादेव.